खूप तळागाळातून आलेले आहेत आणि आज जर आपण समाजाचा दृष्टिकोन, पालकांचा दृष्टिकोन कधी बघितला तर आज पालक परिस्थिती अत्यंत हालाकीची जरी राहिली तरी त्यांना शिक्षणाची गोडी, शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे. या ठिकाणी जमलेलो आहोत. तो मूळ कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू होतोय. विशेष उल्लेख असा करावासा वाटतो की संजय भाऊ बोरसे जे की बी जे पीचे सक्रिय कार्यकर्ता आहेत, त्यांच्या जोडीला नंदूभाऊ ठोंबरे तसेच दिनेश भाऊ शिंदे हे आपण नेहमी पाहतो. यांचा प्रत्येक परिसरातील असो, शहरातील असो, प्रत्येक सामाजिक कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभाग असतात. विशेष करून जे तरुण मंडळी आहे यांना प्रोत्साहित करून सामाजिक कार्यात ते सहभागी करून घेत असतात.
नवांगी गंगेचे अध्यक्ष माननीय श्री संजूभाऊ बोरसे यांनी आमच्या या छोट्याशा कार्यक्रमात उपस्थिती दाखवली व आमच्या गरीब गरीब व होतकरू मुलांना वह्या दिल्या, त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच बी जे पीचे उपाध्यक्ष शहरातील माननीय नंदुभाऊ ठोंबरे हेही उपस्थित राहिले. त्यांनी जे आम्हाला अनमोल असे दोन शब्दात मार्गदर्शन केलं त्यांचा आम्ही जरूर विचार करू व आमच्यामध्ये काहीतरी परिवर्तन घडवून दाखवू व त्यांचं सहकार्य आम्ही नियमित घेऊ. ते तेही उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानतो. तसेच बी जे पीचे पदाधिकारी दिनेश भाऊ शिंदे हेही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. तसेच आमच्या संस्थेचे अधीक्षक विकास सूर्यवंशी हेही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा पाटील याही उपस्थित राहिल्या, त्यांचेही आभार मानतो व सर्व स्टॉफचे आभार मानतो आणि आभाराचे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
राहून काम करणारे जिल्ह्याचे उपाध्यक्ष नंदुभाऊ ठोंबरे, जिल्हा चिटणीस दिनेशजी शिंदे, ज्यांचं सदोदित आम्हाला सहकार्य असतं ते आमचे विकास सर, आमच्या या मंडळाचे उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, नंतर पूर्ण आपला संस्थेचा स्टाफ. मित्रो, बऱ्याच कार्यक्रमात जाण्याचा योग येतो, परंतु हा पहिला असा कार्यक्रम आहे की मला यायला संकोच वाटत होता, कारण इतर कार्यक्रमांना, राजकीय कार्यक्रमात जायला काही वाटत नाही, पण हे वया वाटा, पण मी सरांना सांगितलं होतं मी वया पाठवून देतो सर, तुम्ही वाटून घ्या. तर सर सर म्हणे नाही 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 भाई, तुम्हाला यावंच लागेल. म्हटलं अरे मला थोडंसं ऑकवर्ड वाटेल. तर सर म्हणे नाही यावंच लागेल. ठीक आहे सर, मग मी येतो. मग तसं सर माझ्या मागे आठ दिवसाभर लागले, पण मी धुळ्याचाच नसल्यामुळे तो काही योग येत नव्हता.
आजच्या या घडीला नंदूभाऊंनी जे छोटंसं एक मार्गदर्शन केलं, त्याच्यात त्यांच्या डोक्यातला कल्पना होत्या की बस संस्था वाढली पाहिजे. काकांना मी सांगतो की मी गेल्या पंधरा वर्षापासून एखादा दुसरा पोरगा तरी येतच, मा मॅडमांचा फोन येतो, एका दुसरा पोरगा आम्ही पाठवतो, काहीतरी ॲडजस्ट करतो. परंतु काका विषय असा आहे की आदिवासी सा मुलांसाठी चालवलं मेन युनिट आहे आणि त्याच्यामुळे लोक मग इतके इकडं मुलं पाठवण्यासाठी अट्रॅक्ट नसतात किंवा यांनी हा याला कमर्शियल व्ह्यू दिलेला नाही. आज जे आपण इथं शाळा पाहतो त्या सगळ्या कमर्शियल व्ह्यूच्या आहेत. ते पहिलेच इन्व्हेस्टमेंट करून ठेवतात, ग्राउंड करून ठेवतात, मोठी बिल्डिंग करून ठेवतात, लोक अट्रॅक्ट होतात. वास्तविक शिक्षण सगळीकडे सारखंच मिळतं. मेरिटवाला मुलगा अगदी आमच्या कळंबोत संस्थेत सुद्धा मेरिटचा मुलगा येतो. त्याच्यामुळे मेरिटचा मुलगा एखाद्या मोठ्या संस्थेत येईल असं काही नाही. पण असो छोटंसं युनिट काय असेल ना, तुम्ही सुंदर युनिट चालवतात. या युनिटला मला फुल फुलाची पाकळी देता आली त्याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. आणि मी या चिमुकल्यांना एकच सांगेल, तुमच्यातनं उद्या कोणी काही मोठा झाला, कुठेतरी एखाद्या मोठ्या जागेवर गेला तर त्याने आपल्या शाळेचा आपण काहीतरी देणं लागतो, या शाळेसाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे असं आयुष्यभर डोक्यात ठेवा. कारण कोणता मुलगा मोठा केव्हा कुठे काय मिळेल, कोणाला कुठे लिफ्ट मला आता मी माझ्या शालेय जीवनात जगत असताना माझ्यावर काही अशी मुलं होती, वाटायचं नाही हा पोरगा एवढा मोठा होईल, आज ते पोरं फॉरेनमध्ये आहेत. ते तिकडनं म्हणजे मी जिथं बॉयज टाऊनला शिकायला होतो ते तिथनं बॉयज टाऊनसाठी फंड पाठवतात, अशी कंडिशन. तुमच्या इथला एखादा मुलगा मोठा झाला तर त्यांनी डोक्यात ठेवावं की मला या संस्थेने मोठं केलं आहे, या शाळेने मला मोठं केलं आहे, या शिक्षकांमुळे मी मोठा झालो आहे. तर तुम्ही ते डोक्यात ठेवून या शा शाळेचं मी काहीतरी देणं लागतो.